किमान वेतनासाठी पायदळवारी, बुलढाण्यातील सफाई कामगारांची मंत्रालयाकडे धाडस. बुलढाणा जिल्ह्यातील विविध नगरपालिकांमध्ये कार्यरत कंत्राटी सफाई कामगारांनी आपले हक्क मिळवण्यासाठी आता थेट मंत्रालय गाठण्याचा निर्धार केला आहे. मानधनात होणाऱ्या आर्थिक शोषणाविरोधात आवाज उठवत शेकडो सफाई कामगारांनी बुलढाणा ते मुंबई अशी पायदळवारी सुरू केली आहे. कामगारांचे म्हणणे आहे, प्रत्यक्षात त्यांना फक्त 6,000 ते 7,000 रुपये मानधन दिले जाते. मात्र कंत्राटदारांकडून 18,000 रुपये दिल्याचे दाखवून स्वाक्षऱ्या घेतल्या जात आहेत. हा प्रकार थेट फसवणुकीचा असून कायद्यानुसार सर्व कामगारांना किमान वेतन द्यावे अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन आपली व्यथा मांडण्याचा त्यांचा निर्धार आहे. या वारीपूर्वी कामगारांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत एक निवेदन सादर केले.
सफाई कामगार एकता, सफाई कामगार एकता, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
बुलढाणा नगरपालिकेसह बुलढाणा जिल्ह्यातील इतरही नगरपालिकेतल्या अस्थायी कर्मचारी, सफाई कर्मचारी यांचं आर्थिक शोषण इथले ठेकेदार करत आहे. त्यांना न्याय मिळण्याकरिता भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी एक महिना आधी निवेदन दिल्यानंतरही त्यांच्या मागण्या न मान्य झाल्यामुळे येथील सर्व सफाई कर्मचारी पैदल हे मुंबईला निघालेले आहेत. त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. त्यांच्या मागण्या आम्ही शासन दरबारी मांडणार आहोत आणि जे जे या मागे लपलेले अधिकारी असतील, प्रशासनातले अधिकारी असतील आणि ठेकेदार असतील आणि काही राजकीय वरदहस्त असतील, यांना हातकड्या टाकून त्यांना जेलमध्ये टाकण्यापर्यंतची आमची भूमिका आहे. त्यासाठी आम्ही यांच्यासोबत भारतीय जनता पार्टी पाठीशी उभी आहे.
बुलढाणा नगर परिषदमध्ये तसेच बुलढाणा जिल्ह्यातील इतरही नगर परिषदमध्ये जे स्वच्छतेचे ठेके दिले जातात, त्या ठेकेदारांकडून जे कर्मचारी कामाला ठेवण्यात येतात त्यांना शासनाच्या वतीने किमान वेतन देणे हे नियमाप्रमाणे दिले गेले पाहिजे. पण ठेकेदारांची अरेरावी व अधिकाऱ्यांचे संगनमत करून यांना खोट्या वाउचरवर सह्या म्हणजे पूर्ण पेमेंटवर वाउचरवर सही घेऊन कमी वेतन देण्यात येते. या संदर्भात या सर्व कर्मचाऱ्यांनी कलेक्टर साहेबांना आज एक महिन्याआधी निवेदन देण्यात आले होते. त्यावर कोणतीही कारवाई इथे दिसून येत नव्हती. त्यामुळे आम्ही त्यांच्या समर्थनार्थ भारतीय जनता पार्टी बुलढाणा जिल्हा बुलढाणा शहर माननीय माजी आमदार विजयराजे शिंदे साहेब जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये त्यांना समर्थन देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे व ते आपले आज या मागण्या घेऊन शासनाच्या दरबारी आज इथून पायीवारी करत मुंबईला पोहोचणार आहे व आम्ही त्यांना पूर्ण समर्थन यावेळी देतो.